काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी बिहारमधील भाजपचा विजय, मालेगावातील चिमुरडीवरील अत्याचार तसेच मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतीतील उज्ज्वला थिटे यांच्यावर झालेल्या अन्याय या प्रकरणावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या सर्व घटनांमध्ये अन्याय होत असून प्रशासन मौन बाळगत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. भाजपसोबतच निवडणूक आयोगावरही त्यांनी थेट प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. अनेक अधिकार निवडणूक आयोगाकडे असताना अशा घटना घडत असताना तो निष्क्रिय का आहे? निवडणूक आयोग झोपला आहे का, असा सवाल करत लोंढे यांनी पारदर्शकता आणि निष्पक्षतेची मागणी केली आहे.
जवळपास संपूर्ण राज्यामध्ये नगरपालिका नगरपंचायतीचे फॉर्म भरून प्रचार सुरू झालेला आहे. सर्व नेते स्टार प्रचारक हे प्रचारामध्ये लागलेले आहेत. ज्या पद्धतीने निवडणुकीमध्ये जे काही आश्वासनं दिले होते या सरकारने त्यातलं एकही पूर्ण केलं नाही. आश्वासन पूर्ण करण्याचं तर सोडा, पण शेतकऱ्याच्या पाठीशी नैतिकदृष्ट्या आणि आर्थिक बळ देण्याची जी गरज होती, ज्या पद्धतीनं पूरपरिस्थिती निर्माण झाली, ज्या पद्धतीनं केवळ पीक नाही तर जमिनी खरडून निघून गेल्या, अशा अशा वेळेस पीक विम्याच्या काही तरतुदी बदलवले, काही निकष बदलवले, त्याच्यानंतर एन डी आर एफ चे निकष जे आहे ते अर्ध्यावर आणले. त्यामुळे शेतकऱ्याची दिवाळी ही काळी दिवाळी झाली. हे या सरकारचं अपयश नाही, ते सरकारचा हा मुजोरडेपणा आणि नालायकपणा आहे. आणि त्याच्यामुळे आज सगळा महाराष्ट्र जो आहे पिचत पडलेला आहे, नोकऱ्या नाही आहेत, पेपर लीक होतात आहे, शाळा सहासष्ट हजारपेक्षा जास्त बंद झाल्या सरकारी शाळा. की गरिबांना शिक्षणातून जीवन घडू शकतं, शिक्षणातून परिस्थिती बदलू शकते, ते शिक्षण दुरापास्त करण्याचा कटकारस्थान जे आहे ते सरकार करत आहे. आणि हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही लोकांमध्ये जातो आहे. सहा हजार रुपये दिले का सोयाबीनला? शेतकरी सन्मान निधी हा बारावरून पंधरा हजार करणार होते, केला का? काहीच नाही. कांद्याचा शेतकरी पीडित आहे, तुमच्या इथे ज्वारीचा पट्टा आहे हा, काय आहे ज्वारीची अवस्था, काय आहे सोयाबीनची अवस्था, काय आहे ऊसाची अवस्था आणि काय आहे शेतकऱ्याची अवस्था. हे सगळं मुठभर लोकांचं सरकार आहे, त्यांना शेतकऱ्यांच्या महिलांच्या संदर्भात काही देणं घेणं नाही. माले आता ते स्थानिक स्तरावर काही राजकीय ऍडजस्टमेंट्स असतात, काही राजकीय गरजा वेगळ्या असतात. आम्ही राष्ट्रीय पक्ष आहोत, आमची विचारधारा आहे, आम्ही त्या अनुषंगानं जरी निर्णय घेत असलो तरी बऱ्यापैकी आम्ही स्थानिक स्तरावरच्या नेत्यांना यावेळेस मोकळीक दिलेली होती की कुठे आपल्याला युती करायची आहे, कुठे आघाडी करायची आहे ते तुम्ही ठरवा, पण तो पक्ष इंडिया आघाडीतला असला पाहिजे. इंडिया आघाडीच्या बाहेर युती करण्याचा कुठे आम्ही परवानगी तशी दिली नव्हती. आता काही त्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये काही लोक इकडे तिकडे स्थानिक याच्याप्रमाणे करतात, पण आम्ही पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त जे आहे ते आमचं सगळं व्यवस्थित राहील. एवढी दडपशाही असताना एक मला तर एक गोष्टीचं आश्चर्य वाटतं की निवडणूक आयोग महाराष्ट्राचा स्थानिक स्वराज संस्था स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी बहात्तराव्या त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्तीनुसार आमचा प्रत्येक राज्याला निवडणूक आयोग आहे. झोपला आहे का हे निवडणूक आयोग? अनगरमध्ये थिटे नावाच्या महिला, त्यांना फॉर्म भरू दिला जात नाही, त्यांना नाक्यावर अडवणूक होते, दादागिरी होते. निवडणूक आयोगाचं काम नाही हे एन्श्युअर करण्याचं की त्यांना निवडणूक लढता आली पाहिजे, त्यांना प्रोटेक्शन देणं. हे कायद्यानं काम आहे. हे Representation of People's Act nineteen फिफ्टीच्या अनुषंगानं हे निवडणूक आयोगाचं काम आहे. आज पोलीस निवडणूक आयोगाचे आहे, आज रेव्हेन्यू डिपार्टमेंट निवडणूक आयोगाचं आहे. आणि निवडणूक आयोगाला सगळे अधिकार आहेत, अमर्यादित अधिकार आहेत. झोपलाय का निवडणूक आयोग हा आमचा प्रश्न आहे. तुम्ही चिखलदऱ्यामध्ये दबाव आणता, तुम्ही जळगावमध्ये दबाव आणता. गिरीश महाजनांच्या पत्नी निवडून आणण्यासाठी जबरदस्ती फॉर्म वापस घेतले जातात आणि वदवलं जातं तोंडातनं की मी स्वतःहून घेत आहे, मी मला लढायचं नाही. कोणी स्वतः फॉर्म घेऊन नंतर मला स्वतःहून लढायचं नाही असं म्हणू शकतं का? देवेंद्र फडणवीसच्या मामे भावांना अविरोध निवडून आणलं. हे हे ढळढळीत डोळ्यासमोर दिसून आलेलं आहे की येन केन प्रकारे सामदाम दंडबल धनबल याच्या आधारावर निवडणुका जिंकायचा हा अश्लाघ्यपणा आणि लोकशाही संपवण्याचं, संविधान संपवण्याचं कारस्थान बीजेपी करते आहे. त्याच्यावर आम्ही राहुल गांधीच्या नेतृत्वात स्ट्रॉंगली आणि ताकदीनं उभा.